ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव संविधान बचाव या मागणीसाठी यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये काँग्रेस तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे एक सह्याची मोहीम आज दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज राबविण्यात आली आणि या ठिकाणी ईव्हीएम हटाव आणि देश बचाव, ईव्हीएम हटाव आणि संविधान बचाव म्हणून हजारो नागरिकांनी आज आपल्या सह्या करून आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. यावेळी अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादक डॉक्टर अंबेजोगाईकर यांनीसुद्धा ईव्हीएम हटाव म्हणून आपली प्रतिक्रिया म्हणून सही केल्याचे दिसत आहे. ईव्हीएम हटाव आणि देश बचाव, ईव्हीएम हटाव आणि संविधान बचाव म्हणून देशामध्ये सध्या वादळ उठलं असून मतपत्रिकेनेच मतदान घेण्यात यावे आणि एक पारदर्शक मत प्रक्रिया राबविण्यात यावी म्हणून नागरिक रस्त्यावर उतरत आहेत आणि सध्या तरी सह्याच्या मोहिमेतून निवडणूक आयोगाला जागं करण्याचा प्रयत्न सध्या या मोहिमेतून होताना दिसत आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.